नमस्कार मित्रांनो, आमच्या शाळेतील चालू असलेल्या उपक्रमांपैकी ज्ञानदीप पुरस्कृत उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक पंधरा विज्ञान विषयावर आधारित प्रश्नमंजुषा आहे. दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सहभागी विद्यार्थी रोहन योगेश पाटील, इयत्ता पाचवी. विचारू, शरीरातील सर्वात मोठा स्नायू कोणता?
न्यूरॉन.
यस. मानवी शरीरातील लाल रक्तपेशींचे आयुष्य किती दिवस असते?
एकशे वीस दिवस.
ओके. मानवी शरीरातील सर्वात पातळ त्वचा कोणती?
पापणीची त्वचा.
राईट. मानवी शरीराचे सर्वसामान्य तापमान किती सेल्सिअस असते?
सदोतीस सेल्सिअस.
सदोतीस अंश सेल्सिअस. चिकनगुनिया हा आजार पसरवणाऱ्या डासाचे नाव काय?
Aedes aegypti.
बरोबर. शरीरातील सर्वात व्यस्त अवयव कोणता?
हृदय.
राईट. सुदृढ मानवी शरीरात रक्त किती असते?
पाच ते सहा लिटर.
राईट. सामान्य मानवाचे हृदयाची गती किती?
बहात्तर ते पंच्याहत्तर ठोके प्रति मिनिटात.
ओके. शरीराच्या एकूण वजनाच्या किती टक्के वजन रक्ताचे असते?
आठ टक्के.
राईट. पोलिओ या आजारामुळे शरीराच्या कोणत्या भागास इजा होते?
मज्जासंस्था.
राईट. वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे असते? सर्वात जास्त प्रमाण.
नायट्रोजन वायू.
राईट. मानवी शरीरात कोणत्या पेशी रोगजंतूंचा प्रतिकार करतात?
पांढऱ्या पेशी.
राईट. वांती व जुलाब हे कोणत्या आजाराची लक्षणे आहेत?
कॉलरा आजाराची.
प्रौढ व्यक्तीच्या दातांची संख्या किती?
बत्तीस दात.
राईट. मानवी शरीरात सर्वात लहान हाड कोणते?
कानाचे हाड.
राईट. ओके.
शिक्षक बारा. शिक्षक बारा. Twinkle twinkle little star.